आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
दुगाव येथे श्रीकृष्ण विवाह सोहळा संपन्न. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील दुगाव येथे चालत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्यातील सोहळ्यातील श्रीकृष्ण विवाह सोहळ्याचा प्रसंग आज दिनांक एक मे रोजी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यात गावातील चिमुकल्याने श्रीकृष्ण वधूवरांची भूमिका साकारली. चिमुकल्यांनी पारंपरिक वधूवरांच्या वेशभूषेत सहभागी होत या गावातील वधू पक्ष वराडी व वरपक्ष वऱ्हाडी म्हणून डोक्यावर फेटा व अगदी थाटामाटात वधूवर मंडळी मंडपात सहभागी होते. या अभूतपूर्व श्रीकृष्ण विवाह सोहळा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. या श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे निरूपण हबप सुनील महाराज अष्टीकर यांच्या रसाळ अमृतवाणीतून झाला. या श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्यानिमित्त दुगाव पंचक्रोशीतील हजारो भाविक सहभागी होते. श्रीकृष्ण विवाह सोहळा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भाविकांनी मंत्रमुग्ध होऊन श्रीकृष्ण विवाह सोहळ्यात सहभागी झाले होते. श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहात ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन समस्त गावकरी मंडळी दुगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड यांच्या वतीने करण्यात आला. शिवाजी पांचाळ, तळणीकर, नांदेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.